नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे होलिका दहन. तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर फाल्गुन पौर्णिमेत साजरी केली जाणारी होळी हिला आपण शिमगा असं म्हणतो. होळी का साजरी केली जाते यामागे एक कथा आहे. तर हिरण्यकश्यप एक राक्षसी पुत्र होता आणि त्याच्या राज्यामध्ये विष्णूचे नामस्मरण करण्यास पूर्णपणे बंदी होती. पण त्याच्याच घरात जन्माला आलेला त्याचा पुत्र लहानपणापासून मोठा विष्णू भक्त होता आणि हेच त्याला मान्य नव्हते. हिरण्यकश्यप नेहमी प्रल्हादला या गोष्टीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होता आणि दरवेळी तो अयशस्वी ठरत होता. तर सगळे प्रयत्न करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका आहे, ती असं म्हणाली की मला देवांकडून वरदान मिळालेले आहे, मला अग्नी जाळू शकत नाही, मी प्रल्हादला घेऊन अग्नीमध्ये बसते, मला काहीही होणार नाही, मात्र प्रल्हाद जळून खाक होईल. तर हे ऐकून हिरण्यकश्यपने गावातल्या लोकांना जे वाळलेले लाकडं आहेत त्याची एक पेढी तयार करायला सांगितली. त्यावरती होलिका प्रल्हादला घेऊन बसली. शिपायांनी त्याला आग लावली, परंतु विष्णू भक्तीमुळे झाले उलटेच. प्रल्हाद सुखरूप राहिला आणि होलिकाचे अंग जळू लागले. तिच्या अंगाचा दाह होऊ लागला आणि ती जळून खाक झाली. तर प्रल्हादाच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूंनी नृसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध केला. तर वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून आपण हे होलिका दहन साजरे करतो. तर आजच्या दिवशी मस्त अशा पुरणपोळ्या आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकतात माझी मस्त टम्म अशी puranpoli फुगलेली आहे. यावरती छान भरपूर असं तूप घालायचं. तुम्हा कोणाकोणाला puranpoli आवडते ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि याबरोबर आपण जी आमटी बनवणार आहोत ती सुद्धा कोणाकोणाला आवडते ते नक्की सांगा. माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच आमटी भात खूप आवडतो आणि तुम्ही बघू शकता इथे छान मी मस्त आता पुरणपोळ्याबरोबरची कटाची आमटी बनवते. तर इथे मी थोडीशी जी शिजवलेली डाळ आहे ती वाटून घातलेली आहे. तयार आहे आपली आमटी, पापड. तर होळीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यासाठी इथे आपण होलिका पूजन करायला आलेलो आहोत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास ही परंपरा वातावरणातील बॅक्टेरिया नष्ट करते, कारण या ऋतूमध्ये जीवाणूंची ग्रोथ लवकर होते. होळीला जी प्रदक्षिणा घालण्याची जी प्रथा आहे त्यामुळे आपल्या शरीरावरती जे किटाणू असतात ते नष्ट होतात. आपल्यामध्ये प्रत्येक सणांना काही ना काहीतरी महत्त्व आहे. तुम्ही सुद्धा होळी नक्की सेलिब्रेट करा. मी सुद्धा आता होळीचं पूजन करते. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथेच मी आजचा vlog एंड करते. कसा वाटला तुम्हाला नक्की माझा vlog ते कमेंटमध्ये सांगा. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी राहा.